जय श्री माताजी. दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी मराठवाडा आणि सोलापूर जिल्हा स्थित विभागीय श्री महाशिवरात्री पूजा शिवस्वरूपात संपन्न झाली. एक मार्च रोजी प्रसिद्ध गायिका आनंदिता बसू यांनी त्यांच्या गायनाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. त्या संगीतातील मंत्रमुग्ध वातावरणात उपस्थित भाविक आनंदाने नृत्य करत होते. लातूरमध्ये झालेली ही पूजा खूप उत्साहात पार पडली. जय श्री माताजी.
जय श्री माताजी दीदी, माझं नाव मोठेराव प्रतिभा आहे आणि मी लातूरून, लातूरमध्ये एक चाकूर गाव आहे, मी तिथून आहे.
योगात कधी आलेस?
मी सहजयोगात मला पंधरा सोळा वर्ष झालेली आहे.
सहजयोगामधले काय काय अनुभव आहेत तुझे?
खरं सांगायचं झालं तर ना, मी लहान असताना माझे पप्पा खूप ड्रिंक करायचे.
हा हा हा
मग माझ्या मम्मीची फ्रेंड होती एक, मग तिने सांगितलं की सहजयोग कर, सगळं चांगलं होईल, भाऊजीची दारू सुटेल म्हणायची.
हम्म हम्म. हम्म.
मग मी मम्मीने केलं
हम्म हम्म हम्म. मग वगैरे तुम्ही ज्यूस वगैरे घेत नाही.
आणि मग पप्पाची ड्रिंक सुटली. नाही, आता आता नाही, काहीच नाही.
मग अजून काय सांगू इच्छितेस का तू सहजयोगाबद्दल?
आणि खूप सहजयोग केल्यानं खूप चांगल्या गोष्टी घडून येतात, तर सर्वांनी सहजयोग करावं, करायला पाहिजे.
हा, करायला पाहिजे. जय श्री माताजी.
जय श्री माता.